नमस्कार, जय शिवराय. तर जा आम्ही काल भात सुकत घातलेलो मांगरात, आज हाडूचा असं, त्याच्यासाठी आम्ही सगळेजण पायऱ्यात चाललो. तर आज सखीक पण घेऊन जातो, कारण की बरेच दिवस झाले तर फक्त घरातच असतं, पाऊस लागता, त्याच्यामुळे त्याकडे भरा कौस येत नाही, उगाचच लोळतात आणि घाण होता. पण आज त्याका घेऊन जातो आमच्या पायऱ्यात. पहिल्यांदा सखी आमचा पायऱ्यात जाता आमच्यासोबत. ता बघा तिकडे चालता. मयूर नको सोडू, पळा त्याला. सखी, सखी, येता पायऱ्यात येता
सखी पायऱ्यात येतं
ग. ए सखी, येता का पायऱ्यात? हा, तर आम्ही आता सखीक पण आमच्याबरोबर घेऊन जातो पायऱ्यात. हल्ला, चल गो. ए चल, बघ बघ बघ, चल चल. साखळी धर मयूर. तर आता आम्ही चाललो परी
पायऱ्यात.
पाऊस वेच गेला. येतो बाबू ना. चल चल मग, आमका उशीर जातला, दमतला असता बऱ्यापैकी, तडेकडे लोकांच्या घरात जातं. तर आज कधी नाही आणि साक्षी पण येला पायऱ्यात, जास्त येणार नाही. ह्याचा कारण असा की त्या कॉलेजात जाता, काळा जात निमार घेतल्यानंतर ना. हडे पोद्दारांची भाता पिकली आहेत, पण अजून काय कापून घेऊ कापून घेऊक नाही. हा मग साखळी सोडला काय ते का बघ मेला खालती, डोळे फुटल्यावर चालता. सखी त्याच्या बरोबर. तर सखी आमचा चलान चलान दमला, आम्ही दमतो इतके चढाव हे चढान. तर सखी काय आमचं चलतला लहान, आता पहिल्यांदाच आम्ही त्याका पायऱ्यात घेऊन इलो, त्याच्यामध्ये का उकलून घेतले, बघलं तर परतान परतान बसाकच लागला नाही गो. तर आम्ही पायऱ्यात पोचलो होता. तर मम्मीन मोटले बांधले ना, मी ताडपत्री घेतलाय आणि मम्मी एक मोटली घेतली. परी बघूया सखीक घेतल्यानंतर आता एका घेऊन जातो घराकडे, कारण की वारा लागतो ते बघू शकता. तर घराकडे आता आम्ही टेरेसवर नाही, आता खळ्यात वारा दिसतो पाऊस येऊच्या आधी. तर चल सखी, बाय करते का, आता घराकडे जाऊया आम्ही. पहिल्यांदाच हिला आसड घालतो ते आता गेल्या गेल्या पाणी देऊ काय. चला तर मग जाऊया. मम्मी ताडपत्री खडे आगे चल तर तरी पण साखळी आणणार दिसली. तर म्हणजे आम्ही घराक जाव होतो तितक्यातच पाऊस इला, नाही तर मुश्किल असं की आमचा भिजतला. आणि सर आम्ही ह्यो सरलो ठेवलो मारून, म्हणजे आपल्यातलं आपल्यात भात मारतो त्या सगळं सरलो ठेवलेला. तर उड्या केलेला म्हणजे आतमध्ये त्या उड्याचं म्हणजे गवात असा त्याचं संरक्षण होतं, त्याला भिजाचा ना, बाहेर सगळं थोडासा भिजतला. आणि हडा म्हणून ताडपत्री घालून ठेवला ना. आता आमच्या सखीची मुश्किल आहे घराकडे जायचं. ताडपत्री दी माझ्या.
ठीक आहे, पटकन पाऊस होतो माझ्या भातावर घेऊच लागतं.
तर ताडपत्री घेतले मी आणि परीन सखीक घेतला ना, रस्त्यावर जायचं त्याका उचलून घेऊ काय तामी बी लागते ना. पटपट चल, मी कोण साखी हाडलं. घराकडे पाऊस असता का म्हणे मग, नाही तर मग मी खळ्यातच वारा देऊया गे. परी हे ना तर हे ना. पट आतापर्यंतचा.
आई तू या, चल गे पुढे मग तुझ्या पाठ.
तर आत्ताच आम्ही लो घराकडे, तसं की दमलं असतं ते कधी पाणी घातले मी त्याच्या भांड्यात. धर. पी. तरी येडे. तर बघू शकता पाणी पिता सोशल. आता आता आम्ही वरती जातो टेरेसवरती भात वारा देऊ. बेडरूमात हा. तरी सर वाईज घातलेला नको परत दमला.
सुकली अजून.
काय झाला?
काल वाईट ओला होता हे सर्व, आज सुकली व्हायचं.
तर ताडपत्री मम्मी पहिल्यांदा घालता. हे दोन मोठले. रोजच पावसाचं वातावरण जातं, आता काय बोलान उपयोग नाही. तर जरा वेळ सुकवितो, त्याच्यानंतर मग वारा देतो ना मम्मी. काय सुका नाही जरा.
वाऱ्यान जाताला सुकला काय ओला असताना वाऱ्यान जाणार.
तर जेवण काय साक्षी? भात केला ना काकी? इकडं काय आहे खाली जेतला ह्याच्यावर भर. हा, तर अजून साक्षींच्यानी करूक नाही या भाताबरोबर. काकी कडे गेली काय? खड्या खड्या गो, खड्या गो, काय माहित होता तर जेवक नाही भुकेला बहुतेक. पाटला जरा कसा परी मम्मी खड्या.
पाटला जरा कसा.
हो, पायऱ्या बघून दिलं. कोंबड्यांक घेऊ नको हा. भात राख तितकं उद्या करतो असतो.
आई सखीक भात राखूक सांगता, कोंबड्यांका घेऊ नको. तर भोकना पण नाही कोंबड्यांका बघून. तर भाकरी घातल्या ना नाचण्याची, बारके तुकडे घाल. सखीला बाय पायरा बघून.
बघ माझ्या नाशिक चढून झालं.
सांगो नारळ नारळ बिरळ काय नाही कलकल आता. तर पाटल्या तर जाऊया, काकी बघूया तर काजी भातता ते. साक्षीने आमच्या ना हे ॲलोवेरा लायलेल्यान, तर बघू शकता मस्त त्याची वाढ झालेली आहे, एकदम भरला तसं पण. तर काकी हड्या आता भाजलेले आहेत का आधीचे?
आधीचे कोण खायना तो ना मी खाता येते.
तरी बघा इथं बसली आहे.
कुठली तो?
पाऊस लागला उन्हान बाजूक काढलास का काय?
भातात पाणी आमच्या वापल्याने.
नाही आता वायचाच पाऊस लागलो परी होता काय सुक लागत
नाही ना बाबा.
अगं मारूचा तितक्याच भात मग.
असा. तर काकींचा तितक्यात मारूचा.
नाही नाही, पाणी नाही आहे.
सगळ्यांचे सगळ्यांचे तेच बोळ झाले. भाता कापून ठेवला आणि हा पण सुकत घातल्यानंतर आडवातनी पाणी येला.
हाय.
होय.
तर पाणी असतं लावून आम्ही जाऊ नाही.
नाही सुकली.
सुकली जाऊया मारू. एक एक मोठी येतली. आयता काय खाऊ केलं?
मी सोलतो.
4 दिवस झाले भाजून ठेवलं.
मी सोलतोय.
परी सोलता.
आणि खातोय.
परी सोलता बारीक बारीक नखान.
नका आजच.
खडे गेल्लो.
अशोकाच्या मांगराच्या पाटकडे तुझ्या कवचाचं उंको पडलो तरी टाकलं.
काय हा? होय होय, काल मी बघलेले नारळ, माका वाटलं त्यांचं, माझ्या नारळीच होतो.
हो.
मी नाही आडू.
हो, काय झाला, मी जाताना घेतले होते आणि येताना विसरले, थोडे जावकच नाही.
नाही बघूक नाही.
पाय झाले जखमी.
तर आज आत्ता निघतो सांगता की माझ्या नारळीचो नारळ पडलेला आणि पाटल्या दराक ठेवलेल्यानी काकींच्या मांगराच्या. मी बघले पण माका वाटलं त्यांचो असतलो. ते जाताना का सांगा होता. खाता भाकरी. अगे मम्मी, काकींच्या पाटकडा तो नारळ होता बोंडारो तो माझ्या नारळीच होतो.
माहित आहे आमच्या. मी एक टाकलं होतं.
हा.
तुझ्याकडे मी ते नारळीच्या मुळात पडलेलं होतं, ते मी उकरलं आणि ती ठेवले आणि आता जाताना होता वरतलं तर लगेच.
आणि मी पडयेच्या आपल्या जोग टाकलं तर बघत नाही तर. मी म्हणलं तोच तुम्ही हडे टाकलास काय काय.
चल, जेवण काय करता?
जेवण आता काय काय ताकाची कडी माशीवाली कोणी इल्ली काय गो.
नाही.
नाही.
माका विद्याचा कसा आवाज इला पुढे गेला.
तडे कोण?
तर आताच वरसून आम्ही भात सुकत घालून इलो आणि मम्मीन तवसा आणला आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर कोणी दिलं लागे?
आत्याच्या.
आत्यान दिलं. नंतर आता आम्ही तवसा खातो गावठी सगळी जण. सकेक दी बघा, वायच खाता काय बघूया.
होय, रात्री घातलं.
मिठात लोळायचा बघ.
नाही खाना.
रात्री घातलं येता खाल्या.
काय माहित.
ते मिठात लोळायचा बघ.
नाही गो, मिठात लोळते खडे.
दी बघा, टेस्ट करूया.
मीठ लायतलंच तर लाय जाऊ.
माका नको मीठ.
अगं बाई, म्या घरात हाडलेले.
कुर्ल्यांका जाया म्हणून सांगा.
तर मस्त टेस्ट आहे. शेवटी गावठी तवसा तर गावठी तवसाच.
धर.
तो बघा रुद्र इला, माझं नको काढून ता.
माझ्या नको काढू, माका मध्ये येऊ नको.
बघा रुद्र आमचा वारा देऊ आणि सबन घुस अंगारा घालून घेतला ना आणि परीतडे वारा दिता. काय केला असता? हा गेली का घुस टकाला का टकल्यात गेली?
वाट लागली माझी.
मम्मी काय करता जेवण?
दह्याची कढी आणि केळ्याची भाज्या खापा केल्या.
तर मम्मी जेवण करतात. आपण थोड्या वेळात सगळं जेवण रेडी झाल्यावर बघूयाच.
बटाट्याची केळ्याची खापा.
केलं ही केळ्याची खापा केला ना आणि तेवढे फोडणीची तयारी करता.
दह्याची दह्याची कढी.
नाही.
जेवण झाला का नाही तुझा?
झाला.
तर मम्मी अडे बिनीस ह्या करूक घेतल्या, सुट्टी करूक.
साफ करून ठेवते.
झोपलेला काय? झोप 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 सगळी झोप, आयता आयता कर.
परी.
झोप हा.
कडे गेला आता?
तर सखीचो टाइम झाला झोपाचो.
भिजत घालू काय आता?
हा.
बिनीस साफ केलं का त्या सखी घालू काय ह्या?
काय घालतला?
भिजत घालू काय त्याचा डॉक्टर काय
डॉग फूड. तर आज मी तुमका दाखवते की सखी आमचं पेडागिरी खाता आता. म्हणजे एक टाइम तेका भाकरी आणि एक टाइम काय असतं मम्मी?
पेटेगरी आणि भात.
दही भात असतं तेका आणि एक टाइम नाश्ताची भाकरी, नाही तर अशी भाकरी असता.
हाड गो जरा भिजत घालूया.
परत त्याचा खाद्य घाल जा सखीचा जा. इतके इतके घाल परी, इतके इतके घाल.
हडेच घेऊन ये तर डबं भरा करून भिजत.
हे त्याचा डबो हा. तर पाऊस इलो, आमका वारा दिवचा होता आता, त्याच्यामुळे आता पटापटा धावत जाऊन आमका खळवटू गया. ह्या त्याचा खाद्य हा. घाल वायचा घाल सुकत. हे बघा, आमका वाटलं आता वारा दिवचो प्लॅन होतो, पण पाऊस इलो, कसोच राहूना ना. तर आता भात मारूचा कॅन्सल, भरून खालतीच आपली सुकट घातला आणि खळ्यातच मग दिला वारा, नाही का मम्मी?
गेलो काय गेलो तर घरात येणे.
तर या घातलो आम्ही. आता अर्धा तास लागतात एका फुगाक, म्हणजे बारीक जाऊ खाया भात मारूचो भात नाही काय तर भात वारा दिवचो प्लॅन कॅन्सल. सखीचे आमचं खाद्य फुगलेला, आता त्याका देऊया. आमचं पण जेवणाचो टाइम झालेला. उठ उठ, धर, खा खा.
जेवूया काय?
काय?
दोडक्याची भाजी.
दोडक्याची भाजी नको. तर जेवण इल्लेला केळ्याची कापा, कढी आणि भात. चला तर मंडळी, मी जेवून घेतय. मंडळी, पायऱ्यासून आम्ही भात इसर सुकवून वारा देऊ कुणान हाडलेलो. आमका वाटलं पायऱ्यात पाऊस लागता, पण नाही, इसर पण वायच वायच पाऊस लागता, वारो येता. सध्या 4-5 दिवस ना पाऊस आणि वाराचाच असा, म्हणजे हवामान तर तसंच असा. त्याच्यामुळे आता आम्ही जा वारा दिन असतो भात, तर आता मी एक रद्द केलं, कारण की उगाचच वारा देऊक गेला आणि पाऊस इलो तर सगळ्याची नाशाडी जातली. त्यापेक्षा अशा प्रकारे इसर भात सुकत घातला आणि पुढे पाठी मग खळ्यातच पंखो लावून वारा दिलेला आमका परवडतला. तर thank you so much, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलास त्याबद्दल. तर कोकणातले असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग आता उद्या भेटाया एक नवीन व्हिडिओ घेऊन एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.